राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा एकूण खर्च 46,000 कोटी रुपये असल्याचं समोर आलं आहे. अर्थ खात्याने 7,80,000 कोटींच्या कर्जाचा हवाला देत या योजनेवर आक्षेप घेतला आहे. तरीही राज्य सरकारने ही योजना राबवली आहे. या योजनेवरून शासन आणि प्रशासन यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाले आहेत. शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी या विषयावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाची आहे. अर्थसंकल्पीय आव्हान असले तरीही सरकारने या योजनेला प्राधान्य दिलं आहे, असं नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे.
ही योजना आहे ही राज्यातील दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी महिला वर्गाकरता आहे. राज्याची जबाबदारी आहे या महिलांना मदत करणं, त्यांचा दिनक्रम चालवण्याकरता सरकारच्या मार्फत थोडाफार हात लावणं आणि अशा पद्धतीकरता आणि याकरिता माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांनी आणि मंत्रिमंडळ असतील, आमदार असतील, यांनी ही योजना जाहीर केलेली आहे. जरी खर्चाचा बोजा असेल तरीसुद्धा ही योजना अंमलबजावणी याची होणार आहे. अर्थ खात्याने त्यांनी त्यांचं काम केलं असेल, त्यांना जमा किती, खर्च किती, किती लायबिलिटी वाढणार आहे हे दाखवणं त्यांचं काम आहे. आपल्या राज्यावर खर्चाचा बोजा आहे तरीसुद्धा आपण हा राज्य चालवत असतो, अनेक योजना, अनेक प्रकल्प राबवत असतो. शेवटी कर्ज घेणं हा काही गुन्हा नाही, हा राज्याचा कारभार असेल. वैयक्तिक आयुष्यात सुद्धा आपण कर्ज घेत असतो आणि कर्ज घेऊन आपण ते कर्ज फेडत सुद्धा असतो. त्यामुळे आपण कर्ज घ्यायचं आहे म्हणून वैयक्तिक आयुष्यातील गोष्टी आपण करत नाही असं नाही होत आहे. त्यामुळे कर्ज घेणं हा काही गुन्हा नाही आहे. मंत्रिमंडळ आणि सत्ताधारी पक्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. दीनदलित जनतेकरता, महिलांकरता आहे, त्यामुळे ह्या योजना राबवल्या जाणार.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.